कुठेतरी आपण उचलली जीभ टाळ्या लावतोय, कुठेतरी आपण उचलली जीभ टाळ्या लावतोय. सर्वप्रथम नमस्कार. प्रभाग क्रमांक दोन तसे संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये आज प्रत्येक गोष्टीमध्ये अडीअडचण आहे. मूलभूत सुविधा ह्या तर खूपच दूर दूर राहू राहून गेल्या. आज इथल्या पिण्याचा पाण्याचा गंभीर प्रश्न आहे, त्याच्या संदर्भात दुसरं म्हणतात प्रदूषणाचा महाप्रश्न आहे आणि सर्वात जो लोकांना सर्वांना डोईजड झालेला आहे तो प्रॉपर्टी टॅक्सचा प्रश्न आहे, जो त्यांच्या हक्काचा आणि हात हातातला होता. वारंवार विरोधी पक्षाने ज्याच्यावरती मागणी केली असता त्यांच्यावरती निलंबनाच्या कारवाई कराव्या, प्रोसेसमध्ये आहेत, असं काही न करता आज प्रत्येकाचं डोई दरडोई उत्पन्न कमी झालेलं असून येणारा खर्च कसा निभावला जाईल हा त्यांना कुठल्या प्रश्नांची जाण नसल्यामुळे आज महानगरपालिका जे कार्यक्षम सांगतायत तर कार्यक्षमातलं आम्हाला एक तरी कार्य दाखवा जो आज जनतेच्या हितासाठी केलेला आहे, असं आम्हाला कुठलंच काय वाटत नाही आतापर्यंत.
नावडे हा शेकापचा बालेकिल्ला मानला जातो. तुमची इकडची तयारी कशी आहे आणि तुम्हाला काय आव्हान वाटतात काही?
जे आज पाहता हा शेकापचाच पूर्ण बालेकिल्ला आहे आणि हा कायम स्वरूपात राहणार आहे. याला कधी कोणी आला ना भूतो ना भविष्य जनतेच्या वतीने ग्वाही आहे.
शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा. विरोधक सातत्याने टीका करत आहेत की तुमचा हा बालेकिल्ला असून तुम्ही आज प्रभागाचे
बालेकिल्ला जरी असला आणि आमचे जरी इथले नगरसेवक जरी असले ते सत्तेत कोण आहे? आम्ही जे प्रस्ताव करतो त्या प्रस्ताव ते आजतागायत कधी तुम्ही सह्या केलात का? त्या नगरसेवकांचं कधी म्हणणं तुम्ही ऐकलत का? हे तुमचं जर म्हणणं ऐकलं असतं तर ह्या अडीअडचणी आज तुमच्यासारख्या ज्या अकार्यक्षम लोकांना बोलण्याची आवश्यकता पडली ते थोडासा अभ्यास करून बोलावं. बोलत असताना कुठेतरी आपण उचलली जीभ टाळ्या लावतोय आणि जनतेचा संभ्रम करतोय, असं करू नये. सुद्धा जनता ही ती येत्या पंधरा तारखेला आपला मतचिन्हाद्वारे आपलं मत मांडून आमचा जो बालिक आहे तो अबाधित राखण्याचं काम करेल.
पाहायला गेलं तर बघता की अरविंद म्हात्रे साहेबांची तशी अ, निवडणुकीला तर जोरात एकदम पावरच आहे आणि आता तोंडाला जी एकदम मोठी रॅली झाली आणि त्याच्यानंतर जी आता पडघ्याला झाली, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, असं वाटतं का नक्कीच विजयाचाच ही रॅली असेल?
अरविंद पुंडलिक म्हात्रे साहेब यांच्याबद्दल बोलायचं काय बाकी तर नाही. त्यांनी ज्या ज्या शेतात काम केलं आहे त्यांचा जर अभ्यास केला तर त्यांच्या एवढा अनुभव फार कमी लोकांना असेल आणि त्यांचे जे सहकारी आहेत तेही अभ्यासू सर्व आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने सर्व बहुमताने निवडून येतील.
नक्कीच बघता तुम्ही अ, राम माधव अ, आपण पाटील साहेब पण आपल्या बरोबर आहेत आणि एक नक्कीच रामाची सुरुवात केली या यशाला असं वाटतं का?
प्रभु राम आए अपने आंगन में और आने वाले दिन में आज आई है दिवाली अपने घर में.
पाच वर्षामध्ये आपलं काय विजन असेल?
या इकडे, इकडे इकडे मला विचार, मला विचार, काय मला विचारायचं बोला, चला
अरविंद नगरसेवक अरविंद म्हात्रे साहेब, हे आता निवडणूक झाल्यानंतर पुढील पाच वर्षामध्ये आपलं काय विजन असेल या प्रभागासाठी, प्रभाग क्रमांक दोन साठी?
सांग. पहिला मी प्रभाग क्रमांक दोन नावडा विभागामधून नगरसेवक म्हणून निवडून आलो. त्या हा भाग हा सिडको प्रसारित भाग होता, म्हणजे सिडको प्रसारित डेव्हलप केलेला भाग होता. पहिली गोष्ट तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथल्या नागरिकांना जर कुठं ज्येष्ठ नागरिक असो, तरुणांना कुठं खेळायला पाहिजे तर आम्ही दत्तूशेठ, माजी आमदार दत्तूशेठ पाटील याच्या नावाने एक क्रीडांगण बनवून घेतलं, गार्डन बनवलं, जेणेकरून सर्व लोकांना तिथे बसायला मिळायला पाहिजे, आनंद खेळायला पाहिजे, लहान मुलांना खेळायला पाहिजे. पहिले मी तिथेशी गार्डन निर्माण केला. दुसरी गोष्ट, या वसाहतीमध्ये होल्डिंग पॉन्ड नव्हता, तो होल्डिंग पॉन्ड बनवून घेतला सिडकोच्या मार्फत. तसंच या परिसरामध्ये एस टी पी प्लॅन नव्हतं, कारण इथल्या सेवरेज लाईनचं जे पाणी तर रस्त्यावर सोडलं जात असायचं, अनेक मच्छर, अनेक वास सोडला, त्यामुळे तिथेशी मी स्वतः एस टी पी प्लॅन बनवून घेतलं. तसंच या परिसरामध्ये पाण्याचा सर्वात मोठा प्रश्न असल्यामुळे बुस्टर पंप ते दहा बिल्डिंग नंबर सात, दहा, नऊ इथे बिलकुल प्रमाणे पाणी येत नव्हतं, त्यामुळे बुस्टर पंप यासाठी पाण्यासाठी बनवून घेतलं. आत्ता सुद्धा नवीन प्रमाणे पाण्याची पाईपलाईन यांच्यासाठी बनवून घेतलेली आहे आणि आता लवकर लवकर सुरुवात झालेली आहे. मॅक्झिमम प्रमाणे दोन ते तीन महिन्यात ते सुद्धा सुरळीत प्रमाणे चालू राहील. दुसरी गोष्ट आणखी सांगतो नवीन याच्यामध्ये, या परिसरामध्ये गॅसची लाईन कधी मिळत नव्हती. प्रचंड प्रयत्न केले मी आणि गॅसची लाईन नावडा फेज टूला आणली. आता वीस टक्के काम झालेलं आहे, ऐंशी टक्के सुद्धा काम पूर्ण होईल. ही हे आम्ही काम केलेली माणसं आहोत म्हणून आम्ही ठामपणाने बोलतो. आणखी दुसरं सांगतो, सिडकोच्या मार्फत या लोकांना झाडं लावता आलं नाही म्हणून आम्ही या सिडकोच्या मार्फत इथून झाडे कासाडी नदीजवळ लावायला नेली. सिडकोनी सी एस आर फंडात द्यायला लावली एल एन टीला आणि ती झाडं तिथे लावायला लावली आम्ही. हे अशा प्रकारे काम करणारे व्यक्तिमत्व आहोत आम्ही. आम्हाला आशीर्वाद माझे आमदार बाळाराम दत्तूशेठ पाटील यांचा आहे आणि यांच्या आशीर्वादाने आम्ही सर्व हे कामं करत असतो.
अण्णा.
बरोबर आहे ना?
अरविंद दादा आगे बढ़ो.